बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
संविधान जनजागृती युवा परिवर्तन क्रांतिदीप सामाजिक संघटना, चांदोरी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. 26 नोव्हेंबर भारतीय संविधान दिनानिमित्त चांदोरी गावकऱ्यांकडून संविधानाचे वाचन तसेच संविधान जनजागृती स्पर्धा यावेळी घेण्यात आली. प्रमुख पाहुणे शरद नाना नाटे, चांदोरी गावचे सरपंच विनायक खरात, दौलत मामा टर्ले, ज्येष्ठ नागरिक, शालेय विद्यार्थी, स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी यावेळी उपस्थित होते. आयोजक राहुल उनावणे, रोहिणी लोखंडे, चांदोरी.
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनीतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा, राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवृत्त करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. भारत माते की.
NPS news प्रतिनिधी राहुल उनावणे, चांदोरी.